अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मी काही स्वतःला सुपरस्टार वगैरे मानत नाही. नाही नाही, सिरियसली, म्हणजे ह्याच्यात काही विनय किंवा नम्रपणा अजिबात नाही. सुपरस्टार स्वप्नील 100%.
तू फुगे पण केलायस, तू सुबोध बरोबर पण होतास, तू अंकुश सोबत पण आहेस, तू आता प्रसाद सोबतही एकत्र येतोयस.
कारण असं असेल की कदाचित मी टीम प्लेअर आहे. मला हे ठामपणे माहिती आहे की मी सेंचुरी करून टीम हरली तर त्या सेंचुरीला काहीच उपयोग नाही. त्याच्यापेक्षा मी 52 रन केल्या पण टीम जिंकली तर ते 52 रन लक्षात राहणार आहेत. टीम जिंकणं महत्त्वाचं आहे.
नव्या वर्षात एक गोड भेट घेऊन येणार आहेत आपले लाडके दोन सुपरस्टार swapnil joshi आणि prasad oak. Jilbi आपल्यासाठी भेटीला येणार आहेत जानेवारीमध्ये आणि आत्ता दोघंही माझ्यासोबत आहेत. खूप छान वाटतंय मला हे, स्वप्नील आणि प्रसाद तुम्ही एकत्र एका सिनेमात असा जोरदार धमाकेदार टीजर आम्ही पाहिलेला आहे, म्हणजे खरंच ही खूप मोठी ट्रीट असणार आहे तुमच्या चाहत्यांसाठी. So first of all congrats आणि thank you. Yes, तर पहिल्यांदा अर्थातच मी हे विचारेन की अशी काय मॅजिक होतं या सिनेमाच्या गोष्टीमध्ये की तुम्ही you both said yes?
First of all, Nitin Kamble या सिनेमाचा जो दिग्दर्शक आहे तो, त्याची आणि माझी मैत्री जेव्हा मी हिरोच्या चार मित्रांमधला एक मित्र असायचो तेव्हा तो डिरेक्टरच्या चार डिरेक्टर असिस्टंटपैकी एक असिस्टंट असायचा. हां, तेव्हापासूनची त्याची माझी मैत्री. माझ्या पहिल्या फिल्मला तो चौथा का पाचवा असिस्टंट होता नितीन. तेव्हापासूनची आमची मैत्री आणि तेव्हापासूनचं जे बॉन्डिंग, आणि मग त्यानंतर खूप सिनेमे मी केले. बऱ्याचशा सिनेमांना तो असिस्टंट म्हणून होता. नंतर त्यांनी इंडिव्हिज्युअली डिरेक्ट केलेले पण कित्येक सिनेमे मी केले. या सिनेमाचं म्हणजे नितीन जेव्हा मला कुठलाही सिनेमा विचारतो तेव्हा तो 100% काहीतरी वेगळा सिनेमा असतो. आणि मी गेले कित्येक वर्ष वाट बघतोय की नितीन कांबळे या माझ्या मित्राचा, या दिग्दर्शक मित्राचा एक सिनेमा तरी सुपरहिट जायलाच पाहिजे. त्याला त्याची गरज आहे, जेणेकरून इंडस्ट्रीला एक दमदार दिग्दर्शक मिळेल, ज्याची आत्ता इंडस्ट्रीला सर्वार्थाने गरज आहे चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांची. सो नितीन जेव्हा मला सिनेमा विचारतो तेव्हा मी कधीच नाही म्हणत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्वप्नीलबरोबर काम करण्याचा योग गेले कित्येक वर्षी येतच नव्हता. तो जिलबीच्या निमित्ताने आला. कारण मी त्याला म्हणजे आता माझ्या भूमिकेबद्दल मी काही सांगत नाही, कारण त्याची गंमत त्याची बघण्यासारखी आहे. पण जेव्हा मी त्याला विचारलं की हा रोल कोण करत आहे, तर तेव्हा तो म्हणाला की स्वप्नील. तेव्हा मी म्हटलं अरे मस्त, मी करतो, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण मला त्याच्याबरोबर पण काम करायचं होतं. या अशा दोन कारणांमुळे. बरं, आनंद पंडितांसारखा भक्कम मोठा निर्माता जो तू बघत आलीस तर कन्सिस्टंटली वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळे सिनेमे बनवतोय. म्हणजे मराठीत त्यांनी जर विक्टोरियासारखा वेगळा सिनेमा बनवला असेल तर गुजरातीत त्यांनी हा बनवला काय, हां, त्रण एक्का, अनेक बनवले पण हां, किंवा सावरकरांसारख्या चित्रपटाला ज्यांचा पाठिंबा आहे, जे निर्माते आहेत सावरकरांसारख्या वेगळ्या चित्रपटाचे, किंवा हाय पापा नावाचा तमिळ चित्रपट का तेलुगू. सो कन्सिस्टंटली अनेक हिंदी चित्रपट, अनेक चेहरे अगदी बच्चन साहेबांचा. सो असा निर्माता जो वेगवेगळ्या भाषांमधल्या वेगवेगळ्या कलाकृतींना प्रोत्साहन देतोय, पाठिंबा देतोय, अशा निर्मात्याकडे काम करण्याची संधी. सो अशी तीन कारणं आहेत की नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं जिलबीला.
मला असं वाटतं की मी मम म्हणेन हीच तीन कारणं आहेत. कारण नितीनला मी गेली अनेक वर्ष ओळखतो, नितीनला मी अनेक वर्ष काम करताना बघतोय आणि त्याच्या नावावर एक हिट फिल्म लागली पाहिजे ही भावना आहे, अत्यंत मनापासून ही भावना आहे. आणि मग त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण त्यातला हिरो साकारू शकतो. आणि दोन हिरोची फिल्म आहे, म्हणजे आता या चित्रपटात हिरो विलन असं नाही आहे खरं तर, पण दोन जी महत्त्वाची पात्र आहेत ती प्रसाद आणि मी करतो. सो आमच्यासाठी ते फार गरजेचं होतं की ह्याचा चित्रपट चालला पाहिजे, हा उभा राहायला पाहिजे. कारण नितीन उभा राहिला तर तो अजून 10 लोकांना मोठं करेल. तो हुशार आहे, तो मेहनती आहे, त्याच्याकडे विजन आहे, त्याच्याकडे वेगळ्या गोष्टी सांगण्याची भूक आहे. सो ते असा माणूस जर डिरेक्टर झाला, सक्सेसफुल डिरेक्टर या अर्थाने म्हणतो, त्यांनी दिग्दर्शन खूप केलं आहे आणि त्याला जर आपला हातभार लागू शकला तर ह्याच्यासारखा आनंद दुसरा नाही. आत्ता मी आणि प्रसाद आम्ही दोघेही त्या स्टेजला आहोत करिअरच्या की आम्ही हा चान्स घेऊ शकतो. परमेश्वराचे आभार त्याबद्दल. प्रसाद बरोबर काम करत होता अनेक वर्ष आणि जिलबीच्या निमित्ताने या दोन रोल्समध्ये ही दोन माणसं दिसणं ही मला असं वाटतं की it's going to be very interesting treat for the audiences. असं इंटरॅक्शन आमचं बघायला मिळणं. आम्ही गेली 5-6 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतो एकमेकांबरोबर काम करण्याचा, सगळ्या कॉम्बिनेशन्सनी, पण समहाव ते ट्रान्सलेट झालं नाही आणि त्याची सुरुवात जिलबीने झाली. सुरुवात मी म्हणतो याचं कारण असं की खरं तर जिलबीच होतं आणि त्याच्यानंतर इतकं काय काय सुरू झालं आहे, त्यामुळे आता मी हक्काने सुरुवात जिलबीने झाली असं म्हणतोय. आता अनेक करेक्ट, ॲब्सल्युटली. तर आता जे जिलबीने सुरू झालं तर ते त्या अर्थाने पण jilbi आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा चित्रपट आहे, कारण तो नारळ फुटणं जे गरजेचं होतं correct. So Jilbi will always also be special for the both of us because त्याच्यानी ती सुरुवात झाली. अँड then आता n number of things that will come eventually, त्याबद्दल आज नको बोलूया कारण जिलबीबद्दल बोलतोय. आणि आनंद पंडितांसारखा निर्माता, कारण जेव्हा नितीननी मला एक गोष्ट ऐकवली, प्रसाद करतोय, शिवानी करते, तुम्ही करा वगैरे, मी तिला म्हटलं होतं की ही विजन बॅक कोण करतंय, कारण हा चित्रपट जर असा बनला नाही तर सपशेल आपटेल, कारण ज्या पद्धतीने तू मांडलायस, लिहिलायस, त्या पद्धतीने कोणीतरी ह्या पद्धतीवर विश्वास ठेवणारा निर्माता पाहिजे. तिथे कोणीतरी हात आखाडते घेतले तर गडबड होईल. आणि तो म्हणला नाही, anand pandit प्रोड्यूस करतात. आणि मग आनंद पंडितांकडे माझं येणं आणि मग त्यांनी मला, मी त्यांच्याबरोबर 3 फिल्मसाठी साईन्ड आहे. सो त्यांनी माझ्याबरोबर एक लार्जर कॉन्ट्रॅक्ट करणं माझ्यासाठी पण हे अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आनंद पंडितांसारख्या निर्मात्याला माझ्यात ती कमर्शियल सक्सेसची सिक्युरिटी वाटते की 3 चित्रपटांसाठी ते साईन करतात. So I also boost my positioning as an actor. So Anand सरांसारखा निर्माता लाभणं या चित्रपटाला ही या चित्रपटाची गरज आहे. तर तो चित्रपट असा झाला आहे जसा आता तुम्हाला टीजर दिसतोय किंवा पोस्टर दिसतोय. आणि ब्रिलियंट कथानक, ब्रिलियंट कथानक, ज्या पद्धतीने नितीनने आणि त्याच्या टीमने ते सगळं बांधलंय. मच्छिंद्र बुगडेंनी लिहिली आहे फिल्म. मच्छिंद्र बुगडे बरोबर ना रे? आम्ही मॅक म्हणतो त्यामुळे तर आमच्या दोघांचे नाव होतं, पण त्यांनी ती लिहिली आहे. इंटरेस्टिंगली दोघांनी ती फिल्म बांधली, नितीन आणि त्यांनी. तो खूप मजा आली. आणि या सगळ्या गोष्टींमुळे walvi शिवानी मी सुबोध परत जसे walvi त होतो तसे अजिबात नाही होत. परत ती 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 गंमत आहे, ती कॅरेक्टर्सची गंमत आहे. जसं प्रसाद म्हणला की त्याबद्दल आत्ता काही नको सांगूया, कारण ती बघण्यातली गंमत आहे, ती उलगडण्यातली गंमत.
पण मला एक खूप इंटरेस्टिंग वाटतंय की एक प्रेमवीर माझ्यासोबत आहे, एक dharmaveer सोबत आहे. हे खूप इंटरेस्टिंग वाटतंय तुमच्या दोघांसाठी की जेव्हा हिंदीत आपण पाहतो की दोन सुपरस्टार एकत्र यायला कचरतात, खूप विचार करतात, आणि आता तर तो काळच नाही आहे. मला असं वाटतं 90sचा काळ जरा बरा होता, जेव्हा अंदाज अपना अपनासारखाही सिनेमा येऊन गेला असेल. आत्ता हे रेअर चित्र आहे खूप. ती इन्सिक्युरिटी, ती जेलसी, ती जे काय असेल त्याच्या मागची गणितं, ते सगळंच खूप बदललं आहे. पण मराठीत मला हे चित्र सुखावणारं वाटतंय. तुम्हाला याबद्दल काय सांगायचं?
निश्चित, म्हणजे तू म्हणतेस त्या अँगलनी मी असं कधी पाहिलं नाही याकडे. मुळात अगदी अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मी काही स्वतःला सुपरस्टार वगैरे मानत नाही. नाही नाही, सिरियसली, म्हणजे ह्याच्यात काही विनय किंवा नम्रपणा अजिबात नाही. सुपरस्टार स्वप्नील 100%. जो ज्याला ज्याला स्वतःला पोझिशन करण्याची समज आहे, ज्याला चित्रपटाचा कमर्शियल प्रवास काय असतो हे जाणून घेण्याची आवड आहे, त्याचा अभ्यास करण्याची प्रवृत्ती आहे आणि जो स्वतःला वेगवेगळ्या पद्धतीने प्रूव्ह करत राहतो तो सुपरस्टार. ही गणितं लावायची झाली तर Swapnil is definitely a superstar. माझ्या आयुष्यातली पहिली सुपरहिट फिल्म आलीच माझ्या नशिबात 90-95 फिल्म केल्यानंतर, त्यामुळे मी स्वतःला सुपरस्टार म्हणून घेणं मला आत्ता तरी आवडणार नाही. अजून एक निदान माझ्या इंडिव्हिज्युअल नावावर 4-5 चित्रपट तरी हिट होऊ देत, तुझ्या आशीर्वादाने ते होतील लवकर. असा
म्हणजे वर्षभरात
पण जे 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 सुपरस्टार होणं असतं त्यामागचा प्रवास काय असतो किंवा सुपरस्टार झाल्यानंतर त्या माणसाची वागणूक काय असते, माझ्यासाठी ते जास्त मॅटर करतं. म्हणजे आज तो सुपरस्टार असला तरी तो सुपरस्टारसारखा वावरत नाही, मला हे जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि सेटवर पण त्याचं प्रोफेशनलिझम, त्याची त्याची पंक्च्युअलिटी, त्याची सिन्सिअरिटी, त्याचं डेडिकेशन, ह्या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट केल्या आपण तर त्या सगळ्या सुपरस्टारच्या फार पुढच्या आहेत आणि मला त्या जास्त महत्त्वाच्या वाटतात. त्यामुळे मला फार आनंद वाटला त्याच्याबरोबर काम करण्यासाठी. आणि ज्या विचारांनी तो तयार झाला असेल माझ्याबरोबर या चित्रपटात काम केलं किंवा ज्या विचारांनी मी तयार झालो, आणि असा विचार करणारे असतील बरेच अभिनेते असतील, त्यांच्याकडे त्या पद्धतीने अजून कोणी ॲप्रोच झालं नसेल किंवा तशा पद्धतीचे विषय आले नसतील किंवा कदाचित ते कदाचित माझ्याच डोक्यात आहे की पुन्हा एकदा या सगळ्या सुपरस्टार्सना घेऊन एक वेगळ्याच पद्धतीचा सिनेमा बनवावा की काय. डेफिनेटली मला मला प्रचंड आवडेल की मी स्वप्नील, अंकुश, रितेशजी, आमचा जित्या, आदिनाथ, गश्मीर अशा सगळ्या वेगवेगळ्या वयोगटातल्या स्टार्सना घेऊन सिनेमा डिरेक्ट करायला मला फार आवडेल. हा, डेफिनेटली आवडेल. सो तशा पद्धतीचा विचार वेगवेगळे दिग्दर्शक करतायत. प्रत्येकाला ती संधी अजून मिळाली नाही, पण येत्या काळात मला असं वाटतं की काही परम्युटेशन कॉम्बिनेशन जसे आत्ता स्वप्नीलच्या माझ्या कडनं दिसत आहे लोकांना, तशी दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त तसा विचार केला गेला पाहिजे दिग्दर्शकांकडून, निर्मात्यांकडून, कारण आत्ता इंडस्ट्रीला, प्रेक्षकांना सुद्धा त्याची गरज आहे. वेगवेगळ्या अभिनेत्यांनी एकत्र येऊन, वेगवेगळ्या दिग्दर्शक अभिनेत्यांनी एकत्र येऊन वेगळी प्रोजेक्ट्स प्रेक्षकांसमोर आणण्याची हीच वेळ आहे. कारण येत्या काळात सिनेमा बदलत जाईल. आपला आपला सिनेमा कायम कम्पॅरिझन होत राहतो तेलुगू, तमिळ, मल्याळम सिनेमांबरोबर. पण ज्या पद्धतीचा मल्याळम सिनेमा बनतोय त्याच्या कित्येक पटींनी मोठं साहित्य आपल्याकडे आहे. त्यांच्या इतकेच अनेक उत्तम उत्तम अभिनेते आपल्याकडे आहेत, स्टार्स आपल्याकडे आहेत, दिग्दर्शक आपल्याकडे आहेत, निर्माते आपल्याकडे आहेत आणि प्रेक्षकही आपल्याकडे आहेत, 100% आहेत. प्रेक्षकांनी marathi सिनेमाकडे पाठ फिरवली, कुठलाच चालत नाही वगैरे या गोष्टींना मी नकार देतो. तसं असतं तर चंद्रमुखी आणि dharmaveer सारखे दोन चित्रपट 15 दिवसाच्या फरकाने येऊन दोन्ही सुपरहिट असं झालंच नसतं. किंवा एकाच वर्षात स्वप्नील निर्माता म्हणून नाचगा घुमासारखा चित्रपट करतो, त्याच वर्षात तो नवरा माझा नवसाचा हिरो म्हणून करतो आणि दोन्ही चित्रपट सुपरहिट होतात, असं झालंच नसतं. नाहीतर लोकांना चांगलं वेगळं दिलं तर लोक बघतायत. marathi प्रेक्षक हा अत्यंत चोखंदळ आहे, तो त्याला चांगल्या कलाकृतींची भूक आहे आणि त्या चांगल्या कलाकृती देणं हे रंगकर्मी किंवा कलाकार म्हणून आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे. याचं भान जागं व्हायला हवं असं मला.
म्हणजे there are times की तू फुगे पण केलायस, तू सुबोध बरोबर पण होतास, तू अंकुश सोबत पण आहेस, तू आता प्रसाद सोबतही एकत्र येतोस. तर हे फार ही म्हणजे रेअर क्वालिटी आहे ॲक्च्युली. आणि तर हे कसं काय काय खुणावतं तुला की हे सगळं तू सहजरित्या करतोस?
मला असं वाटतं की त्याचं कारण असं असेल की कदाचित मी टीम प्लेअर आहे. मला हे ठामपणे माहिती आहे की मी सेंचुरी करून टीम हरली तर त्या सेंचुरीला काहीच उपयोग नाही. त्याच्यापेक्षा मी 52 रन केल्या पण टीम जिंकली तर ते 52 रन लक्षात राहणार आहेत. टीम जिंकणं महत्त्वाचं आहे. हां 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 कारण सिनेमा हा कोलॅबरेटिव्ह एफर्ट आहे. कोणी एक माणूस उठून सिनेमा नाही बनवू शकत, असं माझं वैयक्तिक, निदान मराठीत तरी. म्हणजे आपल्याकडे काही अपवाद आहेत, हिंदीमध्ये आहेत, साऊथमध्ये आहेत, की एकाच्या नावावर सिनेमा चालतो, पण निदान marathi films तरी कोलॅबरेटिव्ह एफर्ट आहे. मग मी येऊन जर 10 लोक प्रेक्षक येणार असतील तर मी आणि प्रसाद आलो तर ती 20 येतात, किंवा माझी 10 येतात, त्याची 10 येतात, आणि आम्ही दोघे एकत्र काय करतो म्हणून अजून 5 येतील. सो माझा सिनेमा मोठा होतो. आणि जर सिनेमा मोठा होत असेल तर त्याच्यासाठी लागणारे सगळे प्रयत्न आपण करायलाच पाहिजेत. आणि मला जेन्युनली असं वाटतं की मी हे करतो याचं कौतुक आहे, याचं मला फार आनंद आणि अभिमान आहे. पण आमच्याकडचे बहुतांश हिरो याच माइंडसेटचे आहेत. कोणी तर म्हणजे कोणी शुभ्या आणि प्रसादकडे गेलंच नसेल म्हणून शुभ्या आणि प्रसाद तुला एकत्र दिसले नाहीत, किंवा अंकुश आणि शुभ्याकडे कोणी एकत्र गेलं नाही फिल्म घेऊन कदाचित, म्हणून तुला अंकुश आणि सुबोध दिसले नसावेत. कारण आमच्या पिढीतले बहुतांश कलाकार हे या माइंडसेटचे आहेत की I don't think ते इन्सिक्युरिटी बाळगतात किंवा ते हे घेऊन सेटवर येतात की अच्छा मग हा इथे बसलाय का, मग मी उभं राहून हे बोलणार वगैरे. I think we are beyond that. ह्याचं अजून एक कारण आहे की आपल्याकडे आपल्या क्राफ्टवर विश्वास असणारे हिरो आहेत, त्यामुळे त्यांना या गोष्टींची मदत घ्यावी लागत नाही स्वतःची पोझिशनिंग जपायला. प्रसादला माहिती आहे की त्याच्या वाट्याला आलेला सीन तो चोपणार आहे, त्याला बसून करायला लावा, उभं राहून करायला लावा, नाही तर झोपून करायला लावा, तो सीन त्याचा तो घेऊन जाणार. हा बहुतांश आपल्या हिरोजना आपल्या क्राफ्टवर असलेला तो कॉन्फिडन्स आहे, त्यामुळेही ते हलत नाहीत किंवा घाबरत नाहीत. आणि तो कॉन्फिडन्स असल्यामुळे ते दुसऱ्या हिरोला त्याचा क्राफ्ट एन्जॉयही करू देतात. सिक्युअर असण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की तुम्ही देते होता.
हा सिक्युरिटीचा सगळ्यात मोठा फायदा मला वाटतो. You are a giver. The minute you are secure about yourself, you are a giver. आता तेही मराठीतल्या बहुतांश हिरोजला लागू आहे असं मला वाटतं. सो तुझ्या माध्यमातून आम्ही दोघेही हे सगळ्यांना सांगतोय की कोलॅबरेटिव्ह सिनेमाचं युग आहे, कोलॅबरेशनचं युग आहे, तर जास्तीत जास्त वेगवेगळ्या हिरोजना एकत्र आणून मल्टीस्टारर फिल्म कशा करता येतील, त्या बजेटमध्ये कशा बनवता येतील, त्या मोठ्या कशा करता येतील, याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे असं आम्हाला दोघांनाही वाटतं. असं जर मी दोघांच्या वतीने बोललो तर that is my answer. त्यामुळे अजिबातच काही इन्सिक्युरिटी, आणि we are friends first. तोही एक्झॅक्टली तसा आहे, म्हणजे तोही एक्झॅक्टली तसा आहे की अमुक अमुक ऐक ना, हे वाक्य मी घेत नाही, हे वाक्य माझं आहे पण हे तू घे, कारण आत्ता हे तू घेतलंस तर सीन कसा मोठा होईल, सिनेमा कसा मोठा होईल, हे ऑलवेज मी कसा मोठा होईल ह्याच्या आधी आलं पाहिजे, तरच
सिनेमा मोठा झाला तर तो तुम्हाला सगळ्यांना मोठा करतोच, पण तुम्ही मोठा व्हायचा प्रयत्न केला तर सिनेमा छोटा होतो आणि मग तो चालत
आपोआप मोठे होणार आहात तुम्ही. त्यामुळे ती इन्सिक्युरिटी येत नसावी असं मला वाटतं.
मला असं वाटतं की <clears throat> हा इंटरव्ह्यू आपण वेगळा संग्रहित ठेवूया, <laughs> अनेकांनी पुढे याचा आदर्श घ्यावा असंच खरं तर दोघांनी खूपच छान बोललेलं आहे आणि या नव्या पिढीसाठी हे खूप मोठं मार्गदर्शन ठरणार आहे एवढं नक्की. अर्थात बॅक टू jilbi, दोघांचेही लुक्स कडक आहेत, खूपच अमेझिंग आणि वेगळेच आहेत. आणि स्वप्नील, तू जे काय एक समांतरपासून किंवा एक जे काय वेगळाच thriller मध्ये एक वेगळाच swapnil joshi दिसतो आम्हाला, इथे अजूनच वेगळा दिसतोय. आणि यांनी तर अनेक असे कामं केलेलीच आहेत, त्यामुळे तर काय म्हणजे बोलावं. तर या दोघा लुकबद्दलही एकमेकांच्या सांगा काय कसं आहे.
नाही. माझा लुक तसा नॉर्मल आहे खूप, पण माझा लुक मी माझे हात बांधलेले आहेत, मी माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलू शकत नाही. हां.
मला असं वाटतं की या लुकच्या मागचं खूप मोठं श्रेय आमचे दिग्दर्शक नितीन कांबळे आणि जो हेअर अँड मेकअप करतो माझा सत्या, त्या दोघांनी बसून वर्क करून वेगवेगळे लुक्स ट्राय आउट आम्ही करून या लुकपर्यंत पोचलो आहे. पण नितीनच्या डोक्यात डे वनला होतं की त्याच्या हातात सिगरेट असेल आणि त्याची एक अशी भेदक नजर असेल आणि तो असा आणि हे लिखित वाक्य आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका. कारण जेव्हा तो माझ्याकडे आला आणि तो म्हणला की कॉप करायचा आहे, तर मी त्याला प्रांजळपणे पहिला प्रश्न विचारला की मग तू माझ्याकडे का आलायस? कारण मी कसा, तो म्हणला की सर तुम्ही ऐका, तुम्ही गोष्ट ऐका, मग आपण बोलू. आणि गोष्ट ऐकल्यावर ते वाक्य लिखित आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज, एकदा सुरू झालो की मुळासकट उकडून काढ. सो ते त्याला तसाच कॉप अपेक्षित होता, जो अजिबातच कॉप जे गोष्टीला परत पूरक आहे, ते का ते तुम्हाला आता बघितल्यावर कळेल. सो आणि मग त्याच्या डोक्यात ते होतं की तो त्याच्या डोळ्यात त्याच्या भीती वाटली पाहिजे त्याची, तर त्याच्या हातात सिगरेट पाहिजे, तो चेन स्मोकर आहे, तर त्याचं कारण आहे की तो इतके सिगरेट का, त्याच्या पिक्चरमध्ये त्याचं एक लॉजिक आहे.
ते त्याचं त्याचं क्राफ्टिंग आहे. सो ह्याचं हे कॅरी करण्याचं श्रेय माझं आहे. तो आवडतोय लोकांना खूप आणि खूप माझं कौतुक होतं आहे, पण हे कौतुक माझ्या एकट्याचं नाही, हे कौतुक तितकंच नितीन कांबळी म्हणजे नितीन कांबळेचं आहे आणि सत्याचं आहे.
असं खूप भयंकर वेगळा रोल असा आला भन्नाट की मग असं मजा येते.
खूप मजा येते ना ॲक्टरला. मी सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगतोय की तुम्ही हा रोल निवडलात काय सांगाल, तर मी सगळ्यांना सांगतोय की ॲक्टर रोल नाही निवडत, रोल ॲक्टर निवडतो.
किंग ऑफ love असं वगैरे टॅग झालेले असतात तेव्हा असे रोल येतात तेव्हा
हो खरंच असा टॅग आहे, असा टॅग आहे किंग ऑफ love असा, बरं किंग ऑफ रोमॅन्स, बरं नाही, तेव्हा खूप छान वाटतं कारण ॲक्टर म्हणून प्रत्येकाला वेगळं काम करायचं आहेच, पण ॲक्टरची लिमिटेशन ही आहे की त्याच्याकडे येणाऱ्या कामांपैकीच तो वेगळं काम चूज करू शकतो. म्हणजे कोणी जर मला विचारलं की अरे तू टायटॅनिक का नाही केलंस, तर मग कारण मला विचारलंच नव्हतं, मग कसं करणार म्हणजे.
पण जेव्हा हे असं येतं तेव्हा ते इंटरेस्टिंग असतं.
हां एक्झॅक्टली. त्यामुळे ह्याच्यासाठी आवर्जून नितीनचं कौतुक व्हायला पाहिजे, किंवा walvi चित्रपट मी करू शकलो तर परेश आणि मधुगंधाचं कौतुक व्हायला पाहिजे, किंवा आता मी शिलाजीत करतोय तर प्रसादचं कौतुक व्हायला पाहिजे डिरेक्टर म्हणून, की त्याला सुजितच्या रोलमध्ये मी दिसतो.
वाळवीनी बरीच समीकरणं बदलली स्वप्नील तुला ॲज अन ॲक्टर.
100% बदलली, 100% बदलली. म्हणजे परेश आणि मधुगंधा नी असा विचार करणं की वाळवीमध्ये तर ही खूप माझ्यासाठी महत्त्वाची ट्रान्झिशन फेज होती असं मला वाटतं. पण हे म्हणजे हे माझ्या डिरेक्टर्सचं श्रेय आहे, ते निभावणं किंवा त्याला न्याय देणं ही माझी मेहनत आहे, पण तो विचार माझ्या दिग्दर्शकाच्या डोक्यात येतो, त्याचं श्रेय मी घेतलं तर ते चुकीचं ठरेल.
आणि जाता जाता मला माहिती आहे जिलबीचा इंटरव्ह्यू सुरू आहे, पण शिलाजीतबद्दल एक वाक्य तरी बोललाच प्लीज, कारण ते फोटोज पाहून इतकं काही कुतूहल वाढलेलं आहे. <laughs> तर तुम्ही दोघे पुन्हा निर्माते म्हणून आहात, तू दिग्दर्शक म्हणून आहेस, तो आणि सोनाली एकत्र दिसताय, ते जे काय काय असणार आहे?
शिलाजीत 18 एप्रिल 2025.
अरे माझं वाक्य होतं, आता मी काय बोलू?
आत्ता एवढंच करणार आहे का आम्हाला?
म्हणजे तू एकच वाक्य म्हणलीस तर मी म्हणलं शिलाजीत 2025 18 एप्रिल. पण दुसरं वाक्य असं की जसं जे तू म्हणालीस तशा इन्सिक्युरिटीज आम्हाला कुणालाच नाही आहेत हे प्रूव्ह करण्याची शिलाजीत ही अजून एक संधी आहे. कारण आम्ही दोघं प्रोड्युसर म्हणून पण एकत्र आहोत. त्याच फिल्ममध्ये मी डिरेक्टर आहे, त्याच फिल्ममध्ये तो ॲक्टर आहे. त्याच्यातच सोनाली आणि स्वप्नील पहिल्यांदा एकत्र आहेत. मी स्वप्नील सोनाली कॉम्बिनेशन पहिल्यांदा एकत्र आहे. आमच्याबरोबर संजय मेमाणीसारखा सिनियर सिनेमॅटोग्राफर प्रोड्युसर म्हणून पण येतोय. सो अनेक मंजू आहे आणि असं आम्ही चौघं असताना सुद्धा निलेश राठे म्हणून आमचे मित्र प्रोड्युसर म्हणून त्याच्यात आमच्याबरोबर उभे आहेत. सो मला असं वाटतं की अनेक नवीन समीकरणं सुरू करणारा चित्रपट ठरू शकतो शिलाजीत, अशा आशा व्यक्त करूया या क्षणी.
2025 मध्ये सगळे फटाके फोडणारच आहात तुम्ही.
हे बघ, मला असं वाटतं की शिलाजीतचं पोस्टर आलं आहे आणि त्या पोस्टरमध्ये तुला एक की होल दिसतं आणि त्या की होलच्या पलीकडे ते दोघे आहेत. तर आत्ता पोस्टर माझ्या दिग्दर्शकाने डिझाईन केलं आहे, म्हणजे डिझाईन लोकीजने केलं आहे, पण दिग्दर्शकाची विजन आहे. तर तोच जर आता तुला दरवाजाच्या आतलं काही दाखवत नसेल तर नट म्हणून मी दरवाजाच्या आत काय चाललं हे सांगणं थोडंसं चुकीचं होईल. तर दिग्दर्शकाने परवानगी दिली की हां, तोपर्यंत आत्ता आपण दरवाजाच्या बाहेर थांबूया. मी इतकंच सांगतो की अत्यंत इंटरेस्टिंग, पोस्टरमध्ये जे दिसतंय तसं अजिबात नसणारा आणि अत्यंत मजा आणणारा चित्रपट आहे, इतकं मी तुला नक्की सांगतो.
मला असं वाटतंय की हे रहस्यमय चित्रपट करून हे इतकं रहस्यमय बोलायला लागलेत दोघं.
नाही, शिलाजीत रहस्यमय नाहीये, शिलाजीत स्लाइस ऑफ लाईफ.
पण तो बोलला ते रहस्यमय होतं ना, की काहीच नाही सांगणार वगैरे ते सगळं, आणि ते पोस्टर आहे तसं नाहीच आहे. याच्यातनंच आता इतकी रहस्य काय असणार आहेत, ती कधी उलगडणार याची नक्कीच वाट पाहणार आहे मी. जाता जाता एवढंच विचारेन की 2024 दोघंही समअप कसं कराल आणि अर्थात 2025च्या शुभेच्छा.
2024 मध्ये अनेक वेगवेगळे marathi चित्रपट आले. काही लोकांना प्रचंड आवडले, काही नाही आवडले, जे दरवर्षी होत राहणार. पण आवडणाऱ्या चित्रपटांची संख्या जास्तीत जास्त कशी होईल याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत राहू आणि दरवर्षी ती संख्या वाढवत राहू. या आश्वासनावर 2024 संपवतो आणि 2025ची सुरुवात जिलबीनी होते, त्यामुळे ती गोडच होईल अशा आशा व्यक्त करतो.
24ने मला खूप भरभरून दिलं. 2024मध्ये घुमा मनसोक्त नाचली आणि नवऱ्याचा नवसही पूर्ण झाला. त्याचं काय म्हणू आपण, त्याची पार्टी म्हणून का काय, जिलबीचं जेवण ठेवलं आहे 2025च्या सुरुवातीला आणि ते तुमचं जेवण होतंय ना होतंय तर शिलाजीत घेऊन आम्ही उभे आहोतच <laughs> राष्ट्रीय पुरस्काराला walviला. सो मला असं वाटतं की 2024 अत्यंत आनंददायी होतं आणि 2025 अत्यंत आशावादी आहे. <laughs> हां, डिफेंडर I think is, हां, मतलब डिफेंडर गाडी आली हे मला असं वाटतं की for me it's a It's a gratifying moment, कारण माझ्यासाठी गाडी हे माझ्या मटेरियल पोझिशनिंगचा आलेख आहे. तर तू जर माझा 2012चा एक इंटरव्ह्यू पाहिलास, तो आहे आता ती क्लिप फिरते, तर मी 2012मध्ये सांगितलं होतं की मला आयुष्यात कुठल्या कुठल्या गाड्या घ्यायच्या आहेत आणि त्याच गाड्या माझ्याकडे येत आहेत. सो माझा माझा तो ग्राफ आहे आणि तो ग्राफ परमेश्वराच्या कृपेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे तो ग्राफ मी तिथपर्यंत पोचतो याचा आनंद आहे. पण डिफेंडर हे मोटिवेशन आहे, डिफेंडर हे डेस्टिनेशन नाही.
जसं 2024 तुमचं भन्नाट होतं, 2025 अजून सुपर धमाकेदार असावं, कमाल असावं आणि jilbi तर खायला आम्ही येणारच आहोत. त्यामुळे thank you so much. खूप खूप भरभरून शुभेच्छा. Thank you, thank you.